नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास शेठ पिंगळे, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे तसेच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शेठ माळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर नितीन देविदास पिंगळे यांच्यामार्फत मोफत किडनी रोग, मुतखडा, प्रोस्टेट मूत्र रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर नितीन देविदास पिंगळे हे मूत्ररोग व पुरुष वंध्यत्व चिकित्सक असून त्यांच्यामार्फत प्रोस्टेट ग्रंथीच्या व किडनीच्या आजारांची तपासणी करण्यात आली असून यामध्ये रुग्णांना योग्य मार्गदर्शन करून आजारांच्या लक्षणाबाबत माहिती देण्यात आली. डॉक्टर नितीन देविदास पिंगळे यांचे Infinity Urology Clinic, Gangapur Road, Nashik येथे असून ते मुतखड्यांवर व प्रोस्टेट ग्रंथीवर दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया, आकुंचित मूत्रमार्गावरील उपचार तसेच मूत्राशय व जननेंद्रियांच्या कर्करोगाचे निदान, उपचार, पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया करतात. यासह अनेक सुविधा उपलब्ध असून या संबंधीच्या कुठल्याही आजाराबाबत थेट त्यांच्या क्लिनिकवर संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी डॉक्टर नितीन देविदास पिंगळे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन देवीदास पिंगळे, मूत्रविकार तज्ज्ञ. आज अ, त्र्यंबकेश्वरला एक शिबिर घेण्यात आलं युरोलॉजीच्या. अ, खूप प्रकारचे पेशंट इथे आम्ही आज बघितले आणि जवळपास एक पन्नास साठ पेशंट फक्त युरोलॉजीचेच आलेले होते. तर अ, सगळ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं गेलं. कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट पाहिजे, कशी लागणार, सर्जरीज लागणार की नाही लागणार, यावरती सगळ्या पेशंटला त्या प्रकारे उपचार देण्यात ते आलेले आहेत. आणि मी मनापासून धन्यवाद करतो आपले अ, अ, माननीय खोसकर साहेब, म माननीय पिंगळे साहेब, अ, माळेकर साहेब आणि संपत सकाळे साहेब. तर यांच्या न नेतृत्वाखाली हे सगळं कार्यक्रम झालेला आहे. बऱ्यापैकी पेशंटचा प्रतिसाद आपल्याला भेटला. बरेच पेशंट आले त्यांच्या भागातले, तर त्यांचं मनापासून धन्यवाद करतो. Thank you.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.